नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहतो जे की अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बीड शहराविषयीच आहे. तुम्ही जर पाठीमागे जर पाहिलं, आपल्या जसं रेल्वेचं स्वप्न आहे तसं बीडकरांचं एसटी स्टँड, ज्याला की बस स्टॉप म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, या बस स्टँडचं बऱ्याच दिवसापर्यंत जे स्वप्न होतं तर ते सध्या साकारतंय. पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला बस स्टँडचं पूर्ण काम झालेलं दिसतंय. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये हे बस स्टँड खुलं होऊ शकतं आणि हा परिसर जो आहे बीड मध्यवर्ती ठिकाणी हे बस स्टँड होतंय. बऱ्याच वर्षापासून जशी आपल्याला रेल्वेची प्रतीक्षा होती तशीच या एस टी स्टँडची पण दयनीय अवस्था होती. आपण बरेचसे सोशल मीडियावर, इंस्टावर तुम्ही असन, फेसबुकवर असन, युट्यूबवर असन, आपण व्हिडिओ पाहत असतो. पहिले जे इथं कसं खराब होतं, कशी व्यवस्था होती, काय होती, संपूर्ण माहिती आपण पाहत असतो. तर आजचं ही कामाची अपडेट आहे. तुम्ही पाठीमागं जर एसटी स्टँड पाहिलं तर पूर्ण सध्या जे कामकाज आहे पूर्णपणे झालेलं आहे आणि बीडकरांच्या सेवेमध्ये एक चांगलं bus stand, S T stand, आदर्श असं एसटी स्टँड आपल्या बीड शहरामध्ये उभारत आहे. तर मित्रांनो, हा परिसर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला बस स्टँडचं पूर्ण काम दिसतंय आणि बीड शहरामधले जे लोक आहेत त्यांना इथं आल्याच्या नंतर एक चांगलं म्हणजे चांगलं वाटणार आहे. पहिलं कसं इथं आलं की आपण पाहायचो पावसाळ्यामध्ये चिखल असायचा, पाणी साचलेलं असायचं, प्रवाशांची हेळसांड व्हायची. तर तसं आता काही अवस्था होणार नाही. खाली बघितलं तुम्ही इथं तर इथं पण पूर्ण जे कामकाज असतंय पूर्णपणे झालेलं आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे स्पेशल आपला
आपल्या बीडकरांसाठी ही आनंदाची बाब आहे की जे बीडचं बसस्टँडचं जे काम आहे बऱ्याच दिवसापासून रखडलेलं होतं ते सध्या प्रगतीपथावर आहे. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता जी आसन व्यवस्था असते, जे प्रवाशांना बसण्यासाठी जे बसस्टँडवरती जी सुविधा असते ते मस्त इथं बनवलेलं आहे. आणि हे जे काम आहे तर आपण बऱ्याच दिवसापासून जे बीडकर आहेत किंवा इतर प्रवासी आहेत वाट पाहत होते की हे काम कधी होतंय, कारण इथं जे सध्या बस लागतात त्या बसच्या खाली पावसाळ्यामध्ये भरपूर असा चिखल व्हायचा, पाणी व्हायचं आणि त्या पाण्यामधून प्रवाशांना पाणी तुडीत बसमध्ये बसा बसायला लागायचं, ते आता होणार नाही. तुम्ही जर इथं पाहिलं, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय की कामकाज किती फास्ट गतीने चालू आहे. तर लवकरच हे काम फायनली म्हणजे होत आहे मित्रांनो. आणि प्रवाशाच्या सोयीसाठी हे जे एस टी स्टँड आहे तर लवकरच खुलं होणार आहे. तुम्ही इथं जर पाहिलं अजूनही तुम्हाला पाणी साचलेलं दिसतंय, कारण हे जुनं एस टी स्टँड आहे आणि इथं आता साफसफाई करून इथं पूर्णपणे जसं की आपण पलीकडच्या साईडला पाहिलं सिमेंटचं पूर्णपणे खाली टाकलेलं आहे, तसंच इथं पण पूर्णपणे एकदम व्यवस्थित केलं जाणार आहे आणि लवकरात लवकर प्रवाशाच्या सेवेमध्ये हे एस टी स्टँड जे आहे तर खुलं करण्यात येणार आहे. तुम्ही पाहू शकता की संपूर्ण जे रंगरंगोटी असेल, ज्या प्लॅटफॉर्मवरती गाड्या थांबणार आहेत मग त्या प्लॅटफॉर्म इथं तुम्हाला दिसतात की पूर्णपणे आपण पाहतो की फ्लॅट क्रमांक यावर ही गाडी थांबलेली आहे, फ्लॅट क्रमांक त्यावरती गाडी थांबलेली आहे. असा आवाज लवकरच आपल्या बीड शहरामध्ये मध्यवर्ती बस स्थानकावरती हा आवाज तुम्हाला घुमताना दिसणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता की डे नाईट हे काम चालू आहे, खूप मेहनत घेतात आणि हे काम सध्या करत आहेत. तर आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल. तुम्ही एकदा परत आसन व्यवस्था जी आहे ती पाहून घ्या आणि जे कामकाज आहे पूर्णपणे जलद गतीने म्हणजे एकदम जलद गतीने चालू आहे. आपण बऱ्याच प्रवाशांनी पाहिलं की किती दिवसापासून हे काम पेंडिंगमध्ये होतं आणि आपल्या बीडकरांच्या सेवेसाठी परत एकदा हे बसस्टँड सज्ज होणार आहे. तर मित्रांनो पहा की पेस किती आहे, पहिल्यापेक्षाही आता मोठा पेस असणार आहे आणि एकदम प्रवाशांना आनंद देणारं हे एस टी स्टँड आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न केला मित्रांनो. आणि हे आपलं बीड शहराच्या वैभवामध्ये भर घालणारं एस टी स्टँड सध्या उभारत आहे. तर आपण जर बीडकर असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे स्पेशल आपला बस स्टँड वरती होता. तर जे एस टी स्टँड आहे बीडचं, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कसं वाटलं हे कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. आणि तुम्हाला हे बीडचं एस टी स्टँड पाहून काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. बीड शहराच्या वैभवामध्ये भर पडणारं हे एस टी स्टँड सध्या पूर्णपणे साकारतंय. तर चला थांबूया.